नमस्कार मित्रांनो, तर बघा सांगितल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की Sangha 3588 हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा केला जाईल. तर बघा आज चिवचा म्हणजेच माझ्या मैत्रिणीचा व बहिणीचा वाढदिवस आहे. तर चिवचे आई वडील, तिची बहीण, तिची आजी, त्यांची सर्व पूर्ण फॅमिली आलेली आहे. आता आम्ही तिचा वाढदिवस साजरा करणार आहोत.
हां, तर हाय नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीमधल्या मेंबरचा जर कुणाचा वाढदिवस असेल तर तुम्ही 100% हॉटेल Sangha 3588 या ठिकाणी येऊन तुमचा मेंबरचा वाढदिवस तुम्ही साजरा करू शकता. आणि केकची जिम्मेदारी तुम्हाला माहितीच आहे, आम्ही पाठीमागे पण सांगितले, केक आम्ही आणणार, तुम्ही आमच्याकडे जेवा किंवा नाही जेवा काही अडचण नाही, पण तुमच्या फॅमिलीचा बर्थडे आम्ही आमच्या हॉटेलमध्ये साजरा करणार. आणि ह्याचा उद्देश फक्त एवढाच की मित्रांनो तुम्ही पण चार लोकांना दिसावं, हाच आमचा उद्देश. आणि आम्हाला हॉटेल जोपासीत जोपासीत आम्हाला आमची फॅमिली, आमचा बीड जिल्हा, आमचा महाराष्ट्रामधले सगळे जनता मला सांभाळायची, त्यांचं प्रेम ज्यांनी मला म्हणजे नाही का जमिनीवर नाही एवढ्या मोठ्या शिखरावरती नेलं, त्या लोकांना मला विसरून चालणार नाही, म्हणून मी हे छोटीशी स्कीम ठेवलेली आहे. आणि लवकरच आता श्रावण महिना लागलेला आहे, तर त्या श्रावण महिन्याच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला स्पेशल थाळी घेऊन येतोय. आई नाना स्पेशल थाळी, सासू सुना स्पेशल थाळी, Sangha 3588 स्पेशल थाळी, अशा काही 4-5 नमुन्याच्या आपल्याकडे थाळ्या आपण लवकरच चालू करतोय. आणि त्या थाळ्यामध्ये काय काय अवेलेबल असणार आहे, काय काय नाही, आम्ही तुम्हाला लवकरच दाखवणार आहेत. तोपर्यंत आपण काय करू, आता चिवचा आता वाढदिवस आहे, आमच्या फॅमिली मेंबरचा वाढदिवस आहे आणि त्यांचे सर्व कुटुंब या ठिकाणी आलेले आहे आणि ते आल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन, सहर्ष स्वागत. आणि आता चिवचा वाढदिवस आपण पटकन कापून घेऊ, बाकीचं राहिलेलं उर्वरित नंतर बोलू, बरोबर आहे का? चला चिव बरा,
पुढच्या गाडीत
चिव गाणं म्हणे.
अरे वा, फटाके वाजायले तिकडे.
हायला.
तिकडे आदल्या बी वाजायला तुझ्या मनात.
चिवचं नशीबच मोठं आहे, आज पाऊस नाही,
मला
होय ना.
कस्टमर नाही, सायलेंट एकदम वातावरण आहे. पुन्हा तिकडे फटाक्याचा ऑटोमॅटिक आवाज यायलाय.
पळल पळल दुसरीला.
तर बघा आता चिवचा वाढदिवस आता साजरा करतोय आपण हॉटेल Sangha 3588 ला.
तीच काढून लावायची.
जानूची तयारी चालू आहे आता, मग मेणबत्त्या बिनबत्त्या लावायला लागली. जानू घेशील पळून पळून भावनेच्या भरात.
पेटूनच गेली या.
इकडून इकडून लाव पलीकडे.
तसंच करा, तसं शाबाश.
मेणबत्ती आहेत कशीच पेन्सिल आहेत.
चालतंय, ओके.
थांबा आता ह्याच्यात लाव की.
ए तोंडावर येईल जानू ती, असं कर इकडं.
हा.
चालू कर. Happy birthday to you, happy birthday चिऊ. चार ग चिवला आता
चारा पोरी पोरीला थोडा थोडा चारा.
थोडा थोडा चारा, सगळ्यांनी थोडा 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 हे करा.
त्या गालाला लाव की थोडा
पुन्हा तंदूर खायची नाही, तंदूर खायची नाही.
तर अशा पद्धतीनं चिवचा बर्थडे आपल्या Sangha 3588 हॉटेलला पार पाडलेला आहे मित्रांनो.
लाव. तिला बी चार की चिऊ. जानूला चार.
आणि आता जानू स्वतः आपल्या चिवला केक चारते. चिव उगं बोलिवलं काढायचं थोडा थोडा, एक थोडं एक हा तेवढाच घ्यायचा बस.
नकुशीला आता जानूला चार. किराणा.
ओके,
तू चार तिला शिवला.
चला आपल्या महाराष्ट्राची सुपरस्टार नकोशा आता स्वतः शिवला केक चारते मित्रांनो. बघा एवढ्या मोठ्या स्टार स्वतः केक कापतायत, केक चारतायत, म्हणजे ही काही मोठी गोष्ट नाही, पण तुम्ही सुद्धा येऊन ती गोष्ट इथं करू शकता आमच्यासोबत. केक तुमचा कापू शकता, तुमच्या फॅमिली मेंबरचा बर्थडे साजरा करू शकता. म्हणजे काय आम्ही लय असे मोठे स्टार नाही, याच्यात सांगायचा उद्देश एवढा की फॅमिली एकत्र येईल, एकत्रित बर्थडे साजरा होईल, एकत्रित जेवण करता येईल. कारण आपल्या ह्या भागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आता असं म्हणजे आमच्या भागामध्ये तरी असं एखादं हॉटेल नाही किंवा तिथं फॅमिलीने यावं, संपूर्ण फॅमिलीने येऊन तिथं असं जेवण करावं, असं शांततेने नाही का, थोडंसं लिंबोणीच्या झाडाखाली निसर्गरम्य वातावरणामध्ये असं थोडं 10-5 मिनिटं बसावे, गप्पा गोष्टी करावे. असं इथं एकही हॉटेल नाही. आणि आपलं हॉटेल सगळ्याला माहिती आहे, 1 एकर मध्ये हॉटेल आहे आपलं. तुम्ही 1 एकर मध्ये कुठेही लिंबोणी झाडाखाली बसून आराम करू शकता, निवांत खाऊ शकता, पिऊ शकता, मस्त फॅमिली सोबत पिऊ शकता.
बरं नुसतं धरा, नुसतं असं.
म्हणजे काय, पाणी बरं का, ड्रिंक नाही, ड्रिंक not allowed. हा, आपल्याकडे अलाउड नाही ड्रिंक, काय आपल्याकडे अलाउड नाही 90, आपल्याकडे 100% भेटणार क्वालिटी आणि क्वांटिटी. आणि ओनली फॅमिली रेस्टॉरंट हॉटेल Sangha 3588 special. चिवचे पप्पा आहेत ते. आता चिवची मम्मी येईल. हा, ही चिवची मम्मी बघा, चिवच्या पप्पाने केक चारला, आता चिवची मम्मी आता केक चारते.
हो मला का?
बघा आता चिव सुद्धा चार लागली पप्पाला केक. हा, खूप चांगली फॅमिली, गोड फॅमिली मित्रांनो, एकदम एकदम हसून खेळून मनमोकळी फॅमिली. अशीच फॅमिली सगळ्यांच्या घरामध्ये असावी, असंच प्रेम.
मला एवढीच फॅमिली आता एवढी दिसली माझ्या एवढ्या वयापर्यंत कोणी नाही एवढं असं इतकं.
चिवचे पप्पा किराणाचं सामान करतात शिफ्ट. आता बघू चिवला काय आणलंय गिफ्ट.
कालच दिलं गिफ्ट, कालच दिलंय.
काल रात्रीच 12 वाजता गिफ्ट दिले वाटतं त्यांनी. चिवची आजी पण इथं बघा, आजी सुद्धा त्यांच्या समवेत आलेली आहे. ह्यांना का नाही बोलणार, दादाला वगैरे बोलायचं ना सगळ्या तिथले लोक. बघा दीदीचे काय चिवची सिस्टर आहे, ती पण चिवची सिस्टरच आहे बरं का, म्हणजे तिघे जणी बहीण आहेत, एकदम प्रेमाने राहतात, आनंदाने राहतात.
मोठी सगळ्यात.
आता त्यांना स्पेशल आता आमच्याकडे जेवण बिवण आम्ही आता बनवलेलं आहे एकदम नाही का क्वालिटी.
माझा हात अजून तसाच आहे.
आता आई बघा आपल्या महाराष्ट्राची सुपरस्टार आई सुद्धा या ठिकाणी आता केक चार लागली चिवला. आज की चिवचा मला वाटते बर्थडे आज नाही का, अविस्मरणीय झाला आज बर्थडे तिचा. तिनं म्हातारी होईपर्यंत तिने युट्यूबला जरी बघितलं चिव बर्थडे तरी तिला लगेच सापडणार युट्यूबवरती तिला, म्हणजे ऑल टाइम आम्ही जरी ह्या दुनियामध्ये नसलो तरी तिचा चिवचा बर्थडे साजरा केलेला व्हिडिओ युट्यूबवरती नक्की सापडणार तुम्हाला.
एक आठवण नाही का, एक ओळख. आणि Sangha3588 हॉटेल एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये, इथं कुठलाच पर्यावरणाचा कुठलाच तुम्हाला
ती राहिला तर कवर बी राहिला ते पिढान पिढी जाणार आहे.
हा थांबा आता हॉटेलचे मॅनेजर
पोल्युशनचा कुठलाच त्रास नाही, काही नाही, एकदम पोल्युशन मुक्त हे आपलं हॉटेल आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये. इथं पुन्हा आणि विशेष म्हणजे ड्रिंक अलाउड नसल्यामुळे फॅमिलीला कुठला त्रास होणार नाही.
जमा आता हॉटेलची मॅनेजर आली आहे. काय म्हणते मॅनेजर का
थांबा, आता हे बघा आमची बहीण म्हणजे आमच्या Sangha3588 हॉटेलची मॅनेजर या ठिकाणी आलेली आणि ती सुद्धा स्वतः अय, आगा, तसं घाल.
मॅनेजर आहे ती. लागतंय.
बाय ते कोण कोण आहे?
नाकाला असतंय काय मग?
आता ते हात इकडे पडू नका, आता ते घाल.
लय झाला
बघा आता मॅनेजरीन आमच्या Sangha3588 हॉटेलची मॅनेजर म्हणजे आपल्या लाडक्या सुपरस्टार
चारा ना तिला
नकोशाची मम्मी
नकुशीची मम्मी या ठिकाणी केक स्वतः चारायला लागली. आता ह्याला द्या, ही लागली तोंडाकडे बघायला, लेकराकडे बघा.
आधी आधी नको त्याला
पोराला.
हा.
ती लागलीच आपल्या कवाशिक आमच्याकडे येते, कवाशिक आमच्याकडे येते. या पुढे, पुढे या हे.
पुढे या, पुढे या.
हा
मजा चालू आहे.
अण्णा या पुढं तुम्ही.
बघा अक्कच उचललं
हे बघा आपल्या जानूचे बंधू गणू अण्णा.
इकडे ये.
दाजी कुठे गेले?
दाजी मॅनेजर भांडे धुवायला गेले.
काय करायला दाजी या की.
मॅनेजर आमचे भांडे धुवायला गेले.
तुम्हाला हे करतो आता.
हनुमान
हा.
ऐका, मला प्लीज नको, मला खरं ती नाही, मला हा ही चारा
नाही रे.
बाबूल काही करा असं थोडं.
ही खाऊ द्या लेकरायला.
हा
हा मला चिवला चारू द्या आधी.
नक्षी
तर बघा मित्रांनो, आपल्या स्वतः मी सांगा आपल्या चिवला मी थोडासा केक चारतोय. तिला खूप खूप शुभेच्छा, तिला भावी भावी वाटचालीसाठी कोटी कोटी शुभेच्छा.
नक्षीला चारलं मी, नक्षीला चारलं.
तिने चांगले काहीतरी डॉक्टर, वकील, इंजिनियर, चांगल्या काहीतरी पदावरती बिझनेसमॅन मोठं व्हावं आणि आई वडिलांचं नाव रोशन करावं हे निसर्गाच्या मी काय करतो, प्रार्थना करतो.
प्रार्थना करतो.
गणू
हा.
चिऊ तुला वाढदिवसाची
गणू ए कार्तिक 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 कार्तिक
खूप खूप तुला आशीर्वाद माझा. चांगली मोठी हो, वकील बन, लांब पुढे जा, माय बापाचं नाव कर.
ए थांबा थांबा थांबा. ए चिवसाठी एकदा आलं घेऊ. चिव तुझ्या मागे एवढी फॅमिली आहे, तू नको भिऊ.
खा की अरे.
पुढच्या वर्षी तुला का जुनी पाणी सायकल एकाने तरी घेऊ.
शिव तू नको घेऊ, तुझ्या पाठीमागे एवढी मोठी फॅमिली, तुला पुढच्या वर्षी सायकल का होईना नक्की घेऊ.
या दाजी, केक खायचा नाही का?
हा खायचं या.
चला की आता.
विचारा त्यांना.
हा ना, टाळे वाजवा. आपल्या Sangha3588 हॉटेलचे मॅनेजर आलेले आहेत.
जाणं. मॅनेजर
इकडून इकडून.
सकाळी 8ला उठतात.
आता
लय बेजार असते.
सकाळी 8ला उठतात.
हॉटेल लाईन सोपी नाही, लोकांना खाऊ घालणं सोपं वाटतंय पण हे सोपं नाही मॅनेजमेंट आहे. आज अख्खी फॅमिली गुंतून पडली इथं.
जानू
देऊ का लक्ष्मण दादाला? खरं चारायचं राहिलंय.
ए लक्ष्मणला लक्ष्मणला चारा
लक्ष्मण
काय पिले बिलकुल आहे.
चारा लेकराला.
त्याला काय बिहायचंय बाबा.
ए ते राहू दे.
का ग?
नाही नाही एवढं नका जरा.
बघ
चालू
लय हात घाल नका वाचा वाचा शांत करा.
नाही बाबा.
एका सुई नाही करा आपण करायचं पण
धर रे तुला.
केक चांगला क्वालिटी राहू.
ते पे नको शाया.
धरा.
चपे.
लावलास का इकडे?
हा, बस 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 बस.
बासकी फोटो थोडी काढायला.
नाही वा झाला रे, केक लय खावडत नसते माणसाला.
निघाला म्हणजे बस. करायचा
चला,
वसात द्यायला या इकडे वसात.
त्याचा व्हिडिओ केलता का ते डिलीट झाला मग यायला त्याचा भीत काय ते केलता.
नंबर एक क्वालिटी, क्वालिटी चांगली आहे.
आकर आकर जरा तोंड वाच.
क्वालिटी.
त्याला बघायचं कसं धरलंय की वेगळं त्यानं.
कोणी?
तेच तुझी हा
ए जावर कुणतरी पटकीन जाऊन मोटर लावून या पाण्याची.
चला हा, आता ते काय करा,
एकच जातो ये.
या की इकडे ये.
घ्या ते केक.
आता.